तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कशा? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा होणार, यादीत नाव पहा. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघूया. खरीप पीक विमा योजनेत 21 दिवसापेक्षा जास्त खंड असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई म्हणून विमा नुकसान भरपाईच्या 25% रक्कम आगाऊ दिले जाते. हा निकष गृहीत धरून राज्यात 13 तालुक्यांतील 53 मंडळांमध्ये पिकांच्या नुकसानीबाबतचे सर्वेक्षण करावे असे आवाहन कृषी आयुक्त यांनी दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्याची अपेक्षा आहे. उशिराने दाखल झालेल्या मान्सूनमुळे राज्यात पेरण्या रखडल्या. आतापर्यंत 91% अर्थात 1 कोटी 32 लाख हेक्टरवर खरीपाच्या पेरण्या झाल्या आहे. मात्र जुलैच्या तिसऱ्या आठवड्यानंतर पावसाने दडी मारली. हा कालावधी अनेक ठिकाणी 2 आठवड्यांपेक्षा अधिक आहे. याचा थेट परिणाम सोयाबीन, कापूस, तूर, भात या महत्त्वाच्या पिकांवर झाला आहे. 21 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा. राज्यातील 13 तालुक्यातील 53 मंडळांमध्ये पावसाचा खंड आहे. 22 ते 25 दिवस झाला आहे. पिकांच्या वाढीवर तसेच उत्पादनावर परिणाम होईल असे कृषी अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत राज्याने यंदा एका रुपयात पीक विमा काढला आहे. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळावी म्हणून अधिकाऱ्यांना सर्वेक्षणाचे निर्देश दिले आहे. याचा अहवाल विमा कंपनीला देऊन अधिसूचना काढली आहे. या जिल्ह्यांना मिळणार नुकसान भरपाई: अकोला, नगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, जालना, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.